हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं जागरण गोंधळ आता जवळ आलेलं आहे आणि देवाला जायचं आहे नाही का, तुळजापूरला, इथं शेगूरला, करमाळ्याला, राशीनला, सगळीकडे जायचं आहे देवाला. आणि तात्या म्हणतोय आपण सगळीच जाऊ. तर अजून नियोजन काय झालेलं नाही. आज बहुतेक आली तर सगळीच इथं येणार येतं. आणि आपलं आप्पा येतं ना, त्यांची गाडी आणि आपली गाडी आणि मोटरसायकली काय असं काय घेतलंय सगळं आणि सगळीजण जाणार आहेत देवाला. तर संध्याकाळी तात्या येणार आहे बहुतेक, आल्यावरती सगळं नियोजन होईल. तर आत्ता सध्या मी, स्वीटी आणि दाजी आम्ही चाललो आहेत गावात बघा. तर गावात चाललोय कारण आहे ना, शॉपिंग करायची भरपूर अशी, भरपूर अशी म्हणजे ना फक्त प्रियंका, पूजा, पिवड्या आणि दुर्गा यांच्यासाठी आणि सोमा आणि पांडूसाठी कपडे मी घेतलेत. घेतलेत म्हणजे ना त्यांना पैसे पाठवून ठेवलं, म्हणलं तुमचं तुम्ही दोघंजण घ्या म्हणलं तुमच्या पसंतीने, नाही का मी घेतलेली आवडतात का नाही किंवा बसतात का नाही माप बरोबर. त्याच्यामुळे म्हणलं तिथंच घ्या तुम्ही आणि येताना घेऊन या, फक्त घालू नका म्हणलं, हाय अशी ठेवा. कारण तिथं नाही का जागरण झाल्याच्या नंतर आरतीच्या टायमाला सकाळच्या पारी ती नंगर तोडायच्या टायमाला फुल पोशाख द्यावा लागतो. तर मी फुल पोशाख म्हणजे तुमच्या दाजींकडनं त्यांच्या बहिणींना असा फुल पोशाख करतोय आम्ही. तर तुम्ही सगळ्यांनी म्हणलात की आईन आपणसाठी पण घ्यायची. तर आईन आपणसाठी मी ना <laughs> म्हणजे नाही का शर्ट पीस आणि पॅन्ट पीस घरातलाच घेतलेला आहे आणि साडी पण असं काही नवीन घेतलेली नाही. तर नवीन आईला आप्पाला मामींनी घेतलेत कपडे. मामी म्हणल्या मी घेते वैशाली, तुम्ही नका काळजी करू, त्यांना सध्या म्हणजे नवीन घालावं लागतात ना, तर मी घेते, तुम्ही यांच्यासाठी घ्या. तर मी, दाजी आणि स्वीटी आम्ही तिकडून चाललेत आता गावात. चावी इथे या मस्त अशी कपडे आणायला. तर बघू गावात गेल्यावरती तुम्हाला तर माहितीच आहे, सह्याद्री फॅशन शॉपमध्ये आम्ही प्रत्येक वेळेस जातो. तर कशा साड्या दाखवतात, कशा भेटतात काय माहिती. तर त्या साड्या आणि ड्रेस बघायचा असेल कशी घेणार आहे ते तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला.
तुला बाई, तुला.
आता ना गावात जायचं होतं बघा, पण इथं या ताईंनी बांगड्या भरायला बोलवलं होतं म्हणून आम्ही बांगड्या भरायला आलोय. यांच्या हा हा हाय ताज्या दिसतात. <laughs> यांच्या मुलाचं लग्न आहे बघा. तर बांगड्या मी काय भरल्या नाहीत, घेतल्यात हातात. आणि ताईला ह्या म्हणल्या बरा बांगड्या म्हणजे लवकर चुडा घालायला भेटन, हाय का नाही हो?
स्वीटीला तुमच्या लवकर.
हा. होय ताई? हाकलत नाही ग तायशा, नाही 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 नाही, तसं नाही.
तू काय म्हणली बांगड्या भर म्हणजे
आयो, इतक्या कशाला?
तू काय म्हणली बांगड्या भर म्हणजे?
या काही नवरदेवाची आहे बघा, आपल्या शेजारच्याच आहे इथं. इकडे बघ ताई, इकडे बघ, काय म्हणते.
तू काय म्हणली लवकर बांगड्या भर म्हणजे तुला पण तुला लवकर.
अगं तुला असं वाटत नाही का की बरं असतंय लवकर बांगड्या भरलेलं? होईल काहीतरी साध्य त्यातनं.
मला नाही करायचं एवढ्या लवकर.
लक्ष्मण म्हणतोय, अरे किरण कधी लग्न करतो? मी म्हणलं, आणि ना नवरी काय करतो? म्हणतोय लव माझ्या संग.
चहा होय ताई, चहा हा बोर खाते.
चहा.
मग किती भरल्या? इतक्या कशाला भरल्या ग ताई? हा?
भरल्या.
आमच्या इथं दिसते.
हा दर मग त्यांना पैसे दे.
तू बी होशील वारंवार.
12वी झाल्यावरती उन्हाळ्यात.
कृष्णा.
हा <laughs> कशी बघती. तर फायनली आम्ही दुकानात आले बघा आणि आले आल्या ना इथं बघा ह्या मामांनी फ्रॉक सॉरी ही ड्रेस दाखवले. तर हा ड्रेस असा मस्त या पिवड्याला आणि दुर्गाला यांनी ना आधीच काढून ठेवलेला, कोणाला तर दाखवत होतं. तर म्हणलं नका ठेव घड्या करून, मला पण घ्यायच्यात पिवड्या आणि दुर्गासाठी. तर माझ्या भाजींसाठी घ्यायचे बरं काही कपडे. आणि ना दोन साड्या दाखवा प्रियंका आणि पूजासाठी चांगल्या.
ह्या ही एक ह्या तुम्ही व्हिडिओ काढता म्हणलं ही एक घ्या त्याच्यात.
ते कुणाला?
हे लहान बाळांसाठी घ्यायचे तर.
नाही नाही, घेऊ नका व्हिडिओ
हा हा हा
हा
मध्ये दाखवतो.
हा हा व्हिडिओ मध्ये होय.
व्हिडिओ मध्ये.
हे बघितलेत ना, कृष्णाला घेतले ना मागच्या आठवड्यातच कृष्णाला कपडे घेतले
हा घेतलेलं की.
असं आहे का?
तिथूनच. हा बघितलेत
मग नको ना दावायला.
नाही ना, काय नाही अडचण.
नाही, राहू दे, कशाला परत तुम्हाला अजून ठेवायला.
ए, ते पूजेला हे कर ना, तिला साडीचं घ्यायची, ते व्हिडिओ कॉल कर कसली तिला तिला म्हणजे तुला
काय हा मी करते ना व्हिडिओ कॉल.
तिला ते हे कर, हे काय झालं बघ.
हा मी व्हिडिओ कॉल करून दाखवते.
हे कलर ना दुर्गासाठी, नासला कलर पिऊसाठी.
हा आता ताईला ही आवडले तर ताईला ही कपडे आवडलेत आणि प्रत्येक वेळेस आपण इथूनच सगळे कपडे खरेदी करतो.
पूजाला जसली पाहिजे तसली तसली घे, प्रियंकाला आणि पूजाला.
हा ना, प्रियंकाला पण आणि पूजाला दोघींना सेम सेम घ्यायच्या.
हं, हं, हं. ते दोघीला हे कर.
तर व्हिडिओ कॉल करते, आधी दाखवतेत ना मामा दाखवते. आज दादा नाही दुकानवर, नाहीतर दादा मला जशी पाहिजेत ना तशी बरोबर दाखवते.
मग आता काय साडी दावायची का कपडे?
साड्या साड्या ही पण घ्यायच्यात, पण याच्यापेक्षा अजून दुसरी बघू ना.
नाही, ही घ्यायचंय साड्या पण.
ही कशी वाटते तुम्हाला?
नाही हेच.
दोघींना सेम सेम
हं.
बाहुली पडली.
बाहुली पण
तुमच्या पद्धतीने घ्या गड्या, मला काही मेळ लागत नाही आता माझे.
मला ना याच्यापेक्षा ना ते कुठे मामा मगाशी कुठे येतं
साधी अशी घ्या, रोज रोज
अगं.
हा रोज घालायची.
घालण्यासारखे. हां, रोज घालण्यासारखी घ्या.
मी पण तीच म्हणलं होतं. आता कसं आहे थंडीचे दिवस आहेत, अंग भरून कपडे राहते ना, अशी ही आहेत.
हां, रोज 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 घालण्यासारखी, वापरण्यासारखी तसली घ्या.
हा हे का ही रोज घालण्यासारखी आहेत.
हां हां, असं घ्या रोज घालण्यासारखे.
हा शेपकुला आपली. आणि हे पण बघा, हे असं टी शर्ट आहे आणि त्याच्यावरती ही अशी पॅन्ट आहे.
हं. मग रोज हं,
तर ही पूर्ण अंग झाकून जात ह्याने.
फुल व्हायचं आणि
हा फुल बाह्याचा. आता थंडीचा दिवस आहेत ना आणि लेकरं काही गप बसतात का सारखं इकडं तिकडं.
आणि ही हाप आहे.
हं.
हम्म.
हे हाफ आहे त्याच्यामुळे ते नको, ते घेऊ.
रोज रोज घालण्यासारखे.
मला पण हे आवडलं कारण पिवड्याला असा ड्रेस आणलेला ना, अशी बाहुली होती, लय भारी होती. मी माझ्यापाशी ठेवून घेतली होती, पिवड्यावर आपी घ्यायची, लय भारी होती ती.
नाही नाही, गारट्या कुठं कशी पण घ्या.
भारी वाटते का नाही?
हं?
आपण व्हिडिओ कॉल करू पूजाला प्रियंकाला, त्यांना विचारू आणि घेऊ.
हं.
तर चला आता ना हा कलर
कलरमध्ये हे नको, पिवळा कलर थोडासा.
कलर
पोरी हा
मध्ये आहे ना.
कलर ह्यातले दोनच आहेत ना.
कलर कलर दाखवा फक्त.
कलर मध्ये दोनच आहेत त्यातले. कलर मध्ये काय असतं बाई समजा.
नाही पिवड्याला हा कलर छान दिसतोय.
बरं घ्या.
ठीक आहे, हा कलर छान दिसतो पिवड्याला.
साड्याचं बघा फक्त ना.
हा
बरं, साड्या कितपर्यंत लावायच्या?
हा.
साड्या दाखवा ना. बांगड्या भरल्या आणि तसंच इकडं आलोय. बांगड्या ताईने हातातनं काढून घेतल्या आणि मी तर काय भरल्या नव्हत्या, हातातच घेतल्या होत्या. तसंच इकडं आलोय, या घरी पण गेलो नाही. साड्या दाखवा.
नाही माहिती, नको ते साधी लय.
हा?
साधी साडी लय ते.
मामाने अशीच आणली होती, अशा मधूनच छान वाटते हो.
बघा इथे पूजेला आणि प्रियंकाला दोघीला हे कर.
म्हणजे नाही ग, ही चांगली दिसते जरा.
नाही नाही नाही,
लय बी हे करू नका.
हो हो
नाही.
रोज वापरात त्या ना अशा घ्या घालते ना अशा.
हो ताई, हो ही भारी आहे. मामाने आणली होती तशी.
मग मामी, पूजा मामी लोक ही मग.
रोज घालते.
हा छान वाटते ह्या पण. तर आता बघू साड्या फायनल करतोय. हो की पण कलर कसला भारी येत आहे,
हम्म. हो.
छान साड्या आहेत. ही काय ड्रेस आहे का साडी आहे?
साडीच आहे.
साडीच आहे.
काय मला वाटतं काय साड्या जम्पर आले तेव्हा तिथं अडकवली ना ती.
हा तेच त्याच्यामुळेच म्हणलं
बघ, काढ बरं.
हा मग ते जम्पर.
ब्लाऊज पण आहे साड्यांवरती.
हा पण थोड्या साड्याच आहे, फिटिंग करून घ्यावं लागेल.
काढ बरं. हे लय मोठा आहे, लय मोठा आहे.
ब्लाऊज सहित कस काय साड्या,
हा ती मोठाच असतो ना, काय ते कंपनीला काय त्याचं माप गावतोय का?
मोठाच असतो, याला फिटिंग करून घ्यावं लागतं.
हम्म. चला असू द्या.
आता इतक्या साड्या उचकलेत ना बघा, ह्या सगळ्या साड्या काढल्यात आणि मला ह्या साड्या लय आवडलेत बरं का ह्या. आणि ह्या पण साड्या दाखवल्यात बघा, ह्या पण छान आहेत. पण पूजा आणि प्रियंका म्हणतात काटा पदराच्या नको, ह्या नको म्हणतात. ह्या पण साड्या कसल्या भारी वाटतात ना. हे बघा ह्या काढल्यात अजून सगळ्या साड्या. त्यांना दोघींना व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं सगळ्या साड्या. तर हे नको ते नको, लय पैसे घालू नका, वरनं पैसे पण घालू नका म्हणतात, लय स्वस्तात घ्या. तर ह्या साड्या ना बघा 1-1 हजार रुपयाला पडतात आपल्याला ह्या दोन्ही पण. तर ह्या मला छान वाटते साड्या. तर त्या दोघींना काय पटल्या नाहीत अजून, पटल्या पण हा ही आवडली प्रियंकाला ना, ही नाही हो की प्रियंकाला आवडली, ही प्रियंकाला आवडली आणि पूजाला ही पण दोघींना शेमशेम छान दिसतात.
नाही, ही आवडली की ही निळी.
तर ताई म्हणती ही तुला पण घे, कारण तिघी पण शेमशेम दिसतात. पण आता सध्या त्या दोघींनाच घ्यायच्यात. तर मामांनी बघा भरपूर साड्या दाखवल्या. ही पण छान वाटते मला, प्रियंका मामीकडे पूजा मामीकडे आहे बघा अशी छान वाटतात घातल्यावरती. पण म्हणतात लय फुगार होत्यात, नीट घालता येत नाही, काटा पदराच्या नको. तर ह्या अशा मधून साड्या बघा मामांनी भारी भारी साड्या दाखवल्या चांगल्या, छान आहे या, छान आहे.
कसला भारी दिसतोय कलर.
मला तर ही अशा मधूनच घ्यावं वाटतं. पण तरी पण अजून एकदा अजून व्हिडिओ कॉल करते आणि विचारते.
पण ते घालणाऱ्यांना नको वाटतंय.
आता व्हिडिओ कॉल चालू होता म्हणलं ठेवा म्हणलं, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण दाखवते कशा येतो त्या. तर बघा तुम्हाला याच्यातल्या कोणत्या आवडल्या ते नक्की सांगा कमेंट करून. साड्या छान आहेत का नाही त्या पण सांगा कमेंट करून. तर बघू अजून एकदा व्हिडिओ कॉल करते, फायनल ह्या करतात का त्या करतात, ह्या दोन्ही पैकी घेते, बाकीच्या सगळ्या ठेवून द्या. तिथं काढल्या हिथं काढल्या, बाकीच्या ठेवून दिल्या.
साड्या ह्या दोन फायनल केलेत बघा दोघींना, ही प्रियंकाला आणि ही पूजाला. आणि ही पिवड्यासाठी घेतले तर अंग भरून आता थंडीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे अंग भरूनच घ्यावा म्हणलं. हे बघा घेतलेत पिवड्यासाठी आणि दुर्गासाठी आता ना मामा बघतेत बघा.
बारीकच पडतंय ती.
हा बारीकच पडतंय का बघा चांगलं.
ते बारीकच पडल.
दुर्गा थोडी मोठी आहे ना त्याच्यामुळं. तो तो पूजा तिकडे व्हिडिओ कॉल केला. हे उशीर झालं व्हिडिओ कॉल चालू या. जसं दुकानात आलं तसं व्हिडिओ कॉल चालू, हे घेऊ ते घेऊ.
आ? तुला जसली आवडते तसली सांगाड्या.
तिला म्हणते तर
माझ्या आवडीने मी घेईन ती तसली काष्ट काष्टा पत्राची तसली काय ते नाही काय नाही नाही तसली नाही का ते लंगोटे घालतात ते नाही नाही म्हाताऱ्या बाया घालतात ते.
काटा पत्राची काष्टा काष्टा साडी
हा काष्टा साडी घेऊ का तसली?
घ्या, लय भारी. कवा घालायला भेटायची होय.
हा हाय घे घाल, भाऊ भाऊ घेतोय घाल.
त्याला आता टी शर्ट नाही भेटतंय पण ते मागचं मोठं.
काष्ट्याची काष्ट्याची लग्नात घालावं लागते तसली लग्नात आता.
आता असं शर्ट घ्यायचं का बघा.
हा
ते शर्ट नाही त्या बाबतीत.
नाही पिवड्याला मग दुसरे दुसरे दाखवा, दुसऱ्यामधून अशीच असं.
ए ते तिला ए ही घेतली का दोघीला?
हा ह्या दोन.
मग तिला तिला दाखव.
दुसऱ्यामधून टी शर्टच नाही.
ते आताच व्हिडिओ कॉल कट केला या.
हा हा, मग तिला
अहो व्हिडिओ कॉल आताच कट केलाय. त्यांना ही एक सांगितल्या आणि एक ही एक मला ही पण आवडल्या होत्या.
पूजाला ते हे घे रे तुझी
पण पूजाचं आणि प्रियंकाचं काय चाललंय माहितीये का दोघींचं पण?
हा.
लय पैशाच्या नका घेऊ, लय ही केवढ्याला ती केवढ्याला केवढ्या.
काय करा, 100 100 100 वाले दोन द्या.
<laughs>
देतो ना.
त्यांना लय पैशाचे नको हा. अरे घे घे की भाऊच घेतोय तर घे ना, तर कसली पाहिजे तसली.
या का ही एक
हा
फायनली सगळी खरेदी झाली. ह्या दोन साड्या घेतल्या तर आणि पिवड्यासाठी बघा ही एक टॉप घेतलाय मस्त असा वापरायला रोज. हा एक टॉप घेतलाय, त्याच्यावरती ही पॅन्ट घेतली बघा फुल अशी, ही एक पॅन्ट घेतली. आणि दुर्गाला हा एक टॉप घेतलाय, हा एक टॉप घेतलाय. पूजा म्हणली वापरण्यासाठी डबल घ्या, त्याच्यामुळे डबल टॉप आणि डबल पॅन्टी, चार टॉप चार पॅन्टी अशा घेतलेत बघा ह्या दुर्गाला आणि पिवड्याला. आणि ह्या दोन साड्या दोघींना. तर फायनली सगळं झालेलं आहे.
बघा ताई,
आता याचा हिशोब करायचा आणि मग घरी जायचं.
माझं काम तुमच्या मोहर टाकायचं.
तर तुम्हाला कशी वाटली कपडे?
तुम्हाला एक जरी घ्यायची असली तर ह्या मामा ही साडी बघा.
ही अजून कॉल चालूच आहे का. माझा मोबाईल ताईकडे होता तर त्यांच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केलाय पूजाने. पूजा प्रियंका दोघी पण आहेत.
झालं का? झालं का?
तर हे झालं, आता पेमेंट करायचं आणि घरी जायचं. तुम्हाला कपडे कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि हिला दोन, तुला कशी वाटली? बरी येते ना?
नाही, डिस्काउंट करून सांगणार आहे ती किंमत. तसं मी तुमचा रुपया बी घेत का त्यांचं मी 10 रुपये सुद्धा वरलं कमी केलं डिस्काउंट करून.
हा प्रियंकाचं काय म्हणणं आहे? हा
1390 रुपये साडी.
अरे आहे बघ.
चांगले आहेत का? तर दुकानात
अरे बघ.
1390 मधनं
आता गिरायक यायला लागलेत बघा दुसरी, त्याच्यामुळे आता मी व्हिडिओला इथं एंड करते.
300 कमी होणार,
तू पण ठेवा, आता निघतो घरी.
1090ला बसल.
हा
हे 1300 का ग?
हा
1390.
हम्म.
हा
1300.
अशा मधून म्हणलं नको म्हणलं, काय 200-300 रुपये वरती गेलं असतं.
हा किंमत नाही होत काय ह्यांना माहिती.
चला
असं ते जसं आवडते तसं तर. ए ए, बाबा ठेव आता, ठेव, रानात गेल्या फोन करतो.
चला चला चला.
नाही ना, मग घेतले की तिने, घेतली घेतली.
चला.
ही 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 ग ही.
ही पाहिजे होती तर नको म्हणली वाटतं.
1390.
याच्यावरती पेटीकोट पण घ्यावं लागेल, परकर पण घ्यावं लागेल.
हा नाही, 1090, 1300 नाही, 1090.
मग घ्यायचं.
एकदम पातळ आहे हो.